सध्या कुठल्याच पक्षाला चिन्ह पोचवायला काही अवघड जात नाही, कारण तुमचा मीडिया एवढा प्रभावी आहे आणि एवढा आधुनिक आहे की 24 तासात चिन्ह सगळ्या घराघरात पोचतंय. त्यामुळे कुठल्या पक्षाने चिन्हाविषयी काळजी करू नये. प्रश्न आहे चिन्ह पोचल पण चिन्हाला मत मिळेल का याची काळजी सगळ्या पक्षांनी करावी. निरा उजवा कालवा आणि निरा डावा कालवा या दोन कालव्याची कालवा समितीची बैठक होती. 2 महिने कालवा चालवण्याचं ठरलेलं आहे आणि जर गरज लागली तर पुढे अजूनही 8-10 दिवस कालवा वाढवायचं ठरलेलं आहे आणि एवढं पाणी आम्हाला या उन्हाळी हंगामाला पुरेस होतं.
थोडं बूम खाली.
तो विषय आता संपलेला आहे. निरा देवधरचं पाणी हे आता रितसरपणे कनालमधून जायला लागलेलं आहे. पाठीमागे त्याला कनाल नव्हते, त्यावेळी ते पाणी वेगवेगळ्या सगळ्या तालुक्यांनी टप्प्याटप्प्याने वापरले. ती जागा भाजपची आहे, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली नाही, करणारही नाही. आणि शिवसेनेचा मी एकच आमदार आहे आणि माझा पाठिंबा सध्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राहिलेला आहे, त्यांनाच मी पाठिंबा देणार आहे.
समजा मोहिते पाटलांचा उमेदवार असता, तुमचा पाठिंबा असणार आहे?
माझा पाठिंबा नसेल.
नाही का?
त्यांना पक्षाने तिकीट दिलं तर काम करेन, पण उमेदवार म्हणून मी निंबाळकरांचं समर्थन करणार, कारण त्यांनी गेल्या 5 वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीनं पंढरपूर सांगोला या भागात काम केलेलं आहे. खास करून आमचे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात रणजितसिंह निंबाळकरांचा सिंहाचा वाटा आहे.
राष्ट्रवादीकडून गणपतराव आबांचे नातू यांना मैदानात उतरवण्याची तयारी चालली आहे.
काय सुद्धा कुणाला उतरवलं जात नाही, काय नाही, तुम्हाला माहित आहे, तुम्ही बातम्या देताय. आता गणपतराव नातू तुम्हाला भेटणार का मला भेटणार?
तुम्हाला
कॉलेज पोरांनी कशाला खासदार टाकताय बिनकामात? त्यांना कळतंय का नाही तुम्हाला? आमदार की बघू द्या की आहे की मी अजून लढायला, मग माझं कोण लढायचं जर तुम्ही जागा त्यांना खासदार करायला लागला?
तुम्ही खासदार
बापू, तुम्ही तुम्हाला तुमचा दावा आहे, तुम्ही निवडून येणार परत
बापू पण आता
100%, 100%.
ठामपणे, कारण मतदारसंघातल्या लोकांनी
लोकांमध्ये तुमच्याविषयी
यावेळी मी बघा, मी निवडून 2 वेळा आलो, 5 वेळा पडलो, पण दोन्ही वेळी मला असं कसटत 192 500 असं झालं. यावेळी मी 40,000च्या पुढून कुठल्याही किमतीवर लीड काढ.
नाराजी आहे तुमच्याविषयी मतदारामध्ये, तुम्ही पक्ष बदलल्यामुळं प्रचंड नाराजी आहे.
तालुक्याची तहान भागली का पाण्याची?
मी अपक्ष असतो त्यावेळी 76,000 मतं घेतले. मी ऐकून घ्यायचं, केलाय प्रश्न तर उत्तर बी ऐकायचं.
आता तुमचं पक्षांतर झाल्यामुळे.
1100 मतं होती शिवसेनेला आमच्या तालुक्यात. मी शिवसेनेत गेलो 74,000 मतं केली. मी 74,000, 76,000, 80,000 गणपतराव आबांच्या विरोधात मतं कुठल्याही चिन्हावर घेतो. चिन्ह माझं हात असायचं, विमान असायचं, धनुष्यबाण मिळेल ती चिन्ह. माझ्या मतात घट झाली नाही, उलट वाढ झालेली आहे. मी निवडून येणं अहंकार नाही, गर्व नाही, प्रचंड काम केलेलं आहे. जनतेत सर्वसामान्य. आता कसं असतं, तुम्ही म्हणता नाराजी बिराजी, ह्या नाराजी चौकातल्या
आदित्य बूम.
कुणाच्या? तुम्हाला पाहिजे ना काय तर बापकान कशात काय काय दिलं नाही मला येत आहे आता. पण तळातला माणूस आहे ज्याला त्या योजनेचा फायदा झाला, ती म्हणती, ती बाई म्हणती आम्हाला पाणी दिलं बाया, आम्ही त्याला आता मत द्या. हा फरक असतो. आणि म्हणून मी गणपतराव देशमुख साहेबांसारख्या माणसाला चकवा देऊन निवडणूक जिंकली होती, त्यावेळी मी तळातल्या माणसात गेलो. कार्यकर्ते पुढारी माझ्या गाडीत बसाय कोणच नको, मी एकटानी मतदार, मी एकटानी मतदार. पण मतदार महत्वाचा असतो. मतदार पूर्णपणे माझ्याबरोबर आहे. माझी संघटना शिवसेना ही माझ्याबरोबर ठामपणे आहे, भाजप माझ्याबरोबर ठामपणे, राष्ट्रवादी ठामपणे.